सुदर्शन चौधरीला फोन करा. आम्ही आता भाजीपाला काढायचं बंद केलंय आणि तो ठरवलं काय करायचं. आणि मला काही शेतकऱ्यांनी फोन केले, नेमणी पारगावमध्ये शेतकऱ्यांनी फोन केले, यवतमध्ये शेतकऱ्यांनी फोन केले, पुन्हा उरुळी कांचनमध्ये शेतकऱ्यांनी फोन केले. मी सुद्धा मी म्हणलं मी शंभर टक्के तुमचा माल काढायला जबाबदार मी आहे म्हणलं. तुमचा एक एकर असो, दोन एकर असो, सर्व आम्ही माल काढू. आमच्या इथल्या संस्थापडीमधल्या काही नर्सरीमधल्या बाया एकत्र केल्या. दोन्ही जर व्यापाऱ्याला आणलं त्याला त्या व्यापाऱ्याला आपण विकून देणार नाही. हा, म्हणजे दौंड मधला तुम्ही सांगा ना, हा व्यापारी आहे, हा व्यापारी, तो व्यापारी शंभर टक्के त्याला बंद करून टाकू आपण. काही ठराविक शेतकऱ्यांची ते प्रतिक्रिया घेतात आणि म्हणतात की या मांजरी बाजारामध्ये खोतीदार व्यापारी चालू करा. खरं तर मांजरी बाजार हा दोन हजार दहा साली चालू झाला आणि याचा उद्देश असा होता की या बाजारामध्ये हा रायतू बाजार आहे, या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी माल आणायचा आणि डायरेक्ट ग्राहकांना विकायचा, अशी संकल्पना या बाजाराची आहे. जर पुण्याला गेला तर तुम्हाला तो माल आडत्यांना द्यावा लागतो, आडते व्यापाऱ्यांना देतो, व्यापारी ग्राहकांना देतो. पण ही शेतकरी टू ग्राहक असा हा बाजार या ठिकाणी दोन हजार दहा साली चालू झाला. मधल्या काळामध्ये प्रशासक असल्यामुळे खोतीदार व्यापारी, दुबार व्यापाऱ्यांची खूप संख्या वाढली आणि आम्ही आल्यानंतर सुद्धा त्या खोतीदार व्यापाऱ्यांना आपण परमिशन दिली होती की दोन हजार पर्यंत तुम्ही माल आणा, पण ते एक व्यापारी दहा दहा लोक उभे करायचे, वीस वीस हजार तीस तीस हजार गड्डी माल घेऊन येतात येत होते. आता काय झालेलं की हा जो मांजरी बाजार आहे, उपबाजार, हा Pune कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक उपबाजार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उत्तमनगर, मोशी, पिंपरी, खडकी आणि मांजरी असे पाच उपबाजार आहेत. फक्त मांजरी उपबाजार असा आहे की जिथं शेतकरींनी डायरेक्ट माल आणायचा आणि डायरेक्ट व्यापाऱ्यांना ग्राहकांना विकायचा. आता हा मांजरी उपबाजारामध्ये फक्त एक एकर, दोन एकर, तीन एकर जे छोटे शेतकरी आहेत अशांसाठीच हा उपबाजार आहे. पाच एकर, दहा एकर, वीस एकरवाल्यांच्या शेतकऱ्यांसाठी हा बाजार नाही. त्याच्यामुळे इथं दहा पांड्यात एक एकरात, दोन एकरात कोथिंबीर, मेथी, पालक करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच माल या बाजार समितीमध्ये विकला जातो. पण काही शेतकरी आता चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करत काही शेतकरी संघटना म्हणतात की या बाजारामध्ये परत व्यापारी आणायचे आणि संचालक मंडळाला बदनाम करण्याचं काम करत आहेत. आज तर लोणी काळभोरमधले एका शेतकरी आम्हाला संचालक मंडळाच्या नावाने शिवे देतोय आणि व्हिडिओ व्हायरल करतोय. मला आज तुम्हाला विचारायचं सर्व शेतकरी बंधूंना की या मांजरी उपबाजारामध्ये व्यापाऱ्यांना आपण चालू करायचं का एकदा सांगा तुम्ही काय करायचंय. नाही हात वर करून सांगा, व्यापाऱ्यांना चालू करायचंय का?
व्यापारी चालू केलं तर तुमचा फायदा होणार आहे का? मग तुमच्या गावातल्या सर्व नेत्यांना पुढाऱ्यांना तुम्हाला सांगावं लागेल की या मांजरी बाजारामध्ये आता व्यापाऱ्यांना पाठिंबा तुम्ही देऊ नका, कारण जर व्यापारी इथं आले तर तुमचं भलं होणार आहे का? त्याच्यामुळे माझी विनंती राहील की सर्वांनी आपापल्या गावामध्ये, काही दौंड तालुक्यामध्ये येतात, काही पुरंदर तालुक्यामध्ये येतात, आणि हे व्यापाऱ्यांनी काय केलं की सुदर्शन चौधरीला फोन करा, आम्ही आता भाजीपाला काढायचं बंद केले आणि तो ठरवेल काय करायचं. आणि मला काही शेतकऱ्यांनी फोन केले, मेमणे पारगावमधल्या शेतकऱ्यांनी फोन केले, यवतमधल्या शेतकऱ्यांनी फोन केले, पुन्हा उरुळी कांचनमधल्या शेतकऱ्यांनी फोन केले. मी सुद्धा मी म्हणलं मी शंभर टक्के तुमचा माल करायला जबाबदार मी आहे म्हणलं. तुमचा एक एकर असो, दोन एकर असो, सर्व आम्ही माल काढू. आमच्या इथल्या सोरतपडीमधल्या काही नर्सरीमधल्या बाया एकत्र केल्या, शंभर महिला एकत्र केल्या आणि म्हणलं आता उद्यापासून आपल्याला काही काम करायचं नाही. माझ्या आईला म्हणलं, बहिणीला म्हणलं की आता उद्यापासून आपल्याला जो जो शेतकरी फोन करत त्या शेतकऱ्याच्या रानात जायचं, इथला टेम्पो घ्यायचा, त्यांचा माल इथं काढून आणायचा आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही त्यांच्या विक्री करून लगेच रोख पैसे द्यायचे. पण या व्यापाऱ्यांना आता आपल्या या बाजार समितीमध्ये येऊन द्यायचं नाही आणि आम्ही नाही, तुम्ही येऊन द्यायचं नाही. तुम्ही जर आज त्यांना साथ दिली तर इथून पुढे कधीच हा शेतकरी राजाला जो आज फायदा होतोय हा परत कधीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी एकजुटीने एकमुखाने बाजार समितीने घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे आपलं उभं राहणार राहावं लागणार नाही. काही खोतेदार बंधू हे आपले शेतकरी आहेत, आम्हाला माहिती आहे, त्यांना सुद्धा आपण इथं विक्री करायला परमिशन देतोय. पण किती तुझं समजा एक एकर कोथिंबीर आहे तर तो पाचच दिवस आणायची, सहाव्या दिवशी तुम्ही इथं आणायचं नाही, कारण त्याचं पण पोट भर भरलं पाहिजे. काही जणांचं पालक आहे घरामधला, तर आपण त्यांना परमिशन देतोय पाच दिवसांना पाच दिवसाच्या पुढे आणायचं नाही. काही जण कोथिंबीर शेतकरी खोतेदार व्यापारी घेऊन येतात आपल्या भागातले, त्यांना आपण परमिशन देतोय, पण किती पाचच दिवसाची देतोय. ते पण तो शेतकरी आहे का नाही पाहतोय त्याची खात्री करतो आमचे विभाग प्रमुख सगळे, आणि त्यानंतरच आपण देतोय. त्याच्यामुळे मला खरं सांगा, या या ठिकाणी आमच्या काही लोकांचा प्रयत्न चालू आहे की व्यापाऱ्यांना इथं आणायचं, व्यापाऱ्यांना इथं आणून द्यायचं आहे का खरं सांगा. व्यापारी आल्यामुळे तुमचं काय नुकसान आहे कोण सांगेल का? कोण बोलेल का?
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.